नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. संध्या छाया आश्रमाच्या भूमीवरून वृक्षावर जाऊन स्थिरावल्या. दिवसभराच्या प्रवासाने शेंडलेला रश्मीरथी आपले अश्वरज्जू घेऊन विश्रामासाठी संध्येच्या प्रासादाकडे त्वरेने निघाले होते. जावं कुठे की राहावं इथेच? इथे राहिलं तर देवी सरस्वतीला निश्चित आनंद होईल, ज्ञानदान करता येईल, कुठलाही संघर्ष असणार नाही. का जावं विदिशाला परत? वेदवती काय करत असेल, कसं जीवन व्यतीत करत असेल पाहावं का? की पर्यटनाला जावं? ज्याचं वर्णन आत्ता महाराज जयवर्मननी केलंय तो पाहिला. जयवर्मन महाराजांसह चंपानगरला जावं आणि अकस्मात त्याला महाराज चंद्रगुप्त यांनी आमंत्रित केल्याचं स्मरण झालं. हा विचार येताच त्याने निश्चित केलं की देशपर्यटन प्रथम की उज्जैनी प्रथम याचा विचार न करता इथून निघायचं. मनाने घेतलेल्या निर्णयाने त्याला प्रसन्न वाटलं. रात्रभर तो विचार करीत होता. एकच एक मनात येत होतं, आपण दुरून का होईना, वेषांतर का होईना करून आणि विदिशाला जायचं आणि वेदवतीने विगत पाच वर्षात विवाह केला असेल तर उत्तमच. निदान तिने सुंदर सुयोग्य पतीशी तो करायला हवा. भाग्य ती बदलू शकते एवढं सामर्थ्य तिच्यात निश्चित आहे. एकदा नियतीनं तिला विवेक विचारहीन करून अहम जागवला, परंतु आता तिला ज्ञान झालं असणार. तिचा विवाह झाला असेल तर आपणही करू, देवी सरस्वतीच्या साक्षीनं करू, कदाचित मधुरिकेशी करू. तो प्रसन्न हसला. प्रातःकाळ होण्याची प्रतीक्षा करीत रात्र संपली होती. माते, नेत्र मिटून ध्यानस्थ असलेल्या देवी सरस्वतीला कालिदासानं साद घातली. तसं तिने नेत्र उघडले, प्रसन्न हसली. प्रौढत्वाकडे वळलेली ती मूर्तिमंत सरस्वती दिसत होती. तेच नेत्र, तीच स्नेहशीलता, तीच सुमधुर झंकृत वाणी. तो विनम्र झाला. काय हवंय वत्सा? अनुमती. माते, तुझी अनुमती. ती सहर्ष आहे. परंतु कशासाठी विचार न विचारता आशीर्वादही दिलास? तरुण पुत्राला आस असते विवाहाची, परंतु तुझा प्रेमभंग झाला असावा. पुनरपी विवाह करण्याच्या मनस्थितीत असतास तर मधुरिकेशी निश्चित बोलला असतास. सत्य नाही वत्सा, परंतु तुला हे कसं अवगत झालं? पुत्राच्या मनात काय आहे हे मातेचं मन सहज ओळखतं. परंतु तुझी कविता ऐकली तेव्हाच कल्पना आली असतो. परंतु माता म्हणून सांगू इच्छिते की तारुण्यात पदार्पण करणाऱ्या प्रत्येकाला सहचारिणीची आवश्यकता असते. ही एक नैसर्गिक भावना आहे. त्याचा अनादर करू नकोस, विरक्त होऊ नकोस. माते, गतजीवनाचा संदर्भ मला नाही विचारायचा, परंतु इथे आल्यापासून मला परिचय झालाय मौन व्यथेचा, अंतरीच्या वेदनेचा. आज तुला इथून जावंसं वाटतंय. अवश्य जा वत्सा. साऱ्या दिशा, सारे मार्ग तुझ्यासाठीच आहे. सर्व कलांनी समृद्ध आहेस, शास्त्रज्ञानानी संपन्न आहेस. तुला आता कुठेही न्यूनता जाणवणार नाही. परंतु विवाह कर वत्सा, विरहात जीवन व्यतीत करू नकोस.
माते, हा एकमेव निर्णय माझ्या हाती असू दे ना. एवढंच मागितलं तर? विचारणार नव्हते वत्सा, पण असं का? अपराध घडलाय एका भाग्यवतीला अभागी करण्याचा. त्याचं शासन मला नियतीनं देण्यापूर्वी माझ्या अपराधाचं शासन मला नको का घ्यायला? अन्यायाला, असत्याला शासन नको का माते? परंतु असं घडलं तरी काय? तुला सांगणं अप्रिय होत असेल तर राहू दे. कालिदासानं सत्यकथन केलं. कालिदासाचं मन हलकं झालं. सत्य आहे वत्सा, तुझ्या हातून एका विद्वत्वतीचा अपमान झाला. तुझा हेतू शुद्ध असला तरीही. सत्य सांगतो माते, कुमारसेन विष्णुगुप्तदास त्या दिवशी मला राजप्रासादात घेऊन गेले. त्या वैभवानं माझे नेत्र विस्फारले. मी चकित झालो, भारावलो, परंतु मनात किंचितही अभिलाषा नव्हती. माझ्या देशाचा राजा किती वैभव संपन्न आहे याची वर्णनच मी ऐकली होती. प्रत्यक्ष पाहताना न पाहिलेल्या राजा भोजाच्या कार्यकर्तृत्वाचा आलेख मी वाचला. पुढे त्यावेळी कुमारसेन म्हणाला, मित्रा, राजा भोज अत्यंत अस्वस्थ आहे. चिंता व्याधीनं जर्जर झाले आहेत. कार्यतत्पर असलेले राजा भोज नगरीतही लक्ष घालत नाही. अशा वेळी परकीय आक्रमणाची संभाव्यता नाकारता येत नाही. अंतर्गत सुरक्षा, बाह्य सीमा सुरक्षा याकडेही महाराजांचं लक्ष नाही. परंतु असं का? तीच व्यथा म्हणजे महाराजांना असणारी चितेपेक्षा दाहक चिंता. ते अत्यंत चिंताग्रस्त असल्याने कशातही त्यांना स्वारस्य नाही. महाराजांना चिंता असते राष्ट्राची, स्वतःचीही चिंता असते हे मी प्रथमच ऐकलं. मित्रा, राजा झाला तरी तो कुणाचा पिता असतो, कुणाचा पती, कुणाचा पुत्र असतोच ना. हे कधी ध्यानातच आलं नाही. बोलताना कालिदास थांबला. देवी सरस्वती ऐकत होती. एरवी स्थितप्रज्ञ असलेली ती आज कालिदासाची कथा ऐकताना एकरूप झाली होती. पुढे काय झालं? सरस्वती देवींनी उत्सुकतेने विचारलं. महाराजांना चिंता होती आपल्या विद्योत्तमा विद्वत्वती कन्येच्या विवाहाची. ती सुंदर, अस्त्रशस्त्र निपुण, सारी शास्त्र पारंगत होती. पण तिने पण लावला होता. शास्त्रार्थात जो पराजित करेल त्याच्याशीच विवाह करणार. योग्य होता तिचा स्वयंवराचा पण. परंतु अनेक पंडित, वीर योद्धा, ऋषीमुनी येऊन गेले. तिच्याकडून ते पराजित झाले. विवाहाचा प्रथम असणारा उत्साह कमी कमी होत गेला आणि चिंतेचं प्रमाण हलके हलके वाढू लागलं. तुला एवढं सारं सांगण्याचं कारण काय? तू तर अज्ञानी ग्रामस्थ होतास. माते, पुरुषाचं सौंदर्यही घातक असू शकतं ह्याचा एकमेव दृष्टांत मी असेन. असं का म्हणतोस वत्सा? शिवशंकराचं लावण्य, विष्णुदेवांची सात्विकता, रसिकता आणि ब्रह्मदेवाची प्रज्ञा तुझ्या ठाई आहे. ते सद्यस्थितीत माते. त्यावेळी केवळ मी एक सुंदर सुदृढ तरुण होतो. भोजराजाच्या सुखासाठी, राज्याच्या हितासाठी, रूपगर्विता ज्ञानगर्वितेचा अहम नाश करण्यासाठी त्या सर्वांनी मला याचक म्हणून विनंती केली.
त्यांचा अपराध नव्हता. राजा आणि राज्य यासाठी कुणीतरी बळी द्यायलाच हवा होता. मला शासन होईल हेही भय होतं, परंतु राज्यासाठी देहदान या उच्च विचाराने मीही प्रभावित झालो. दहा पंडित माझे शिष्य आणि मी ब्रह्मज्ञानी. दहांनाही हीच भावना होती, राजा आणि राज्य यांच्या हिताची. नियतीने तिला पराजित केलं. तिला विस्मरण झालं, प्रश्नातच गुंतली आणि माझा विजय झाला. असत्यावर आधारित असला तरी तुझा आणि इतरांचा उद्देश उत्तमच होता हे निर्विवाद. त्याने मग पुढचा आणि पहिल्या रात्रीचा प्रसंग सांगून म्हटलं, माते, आता तिच्या अस्ति कश्चित वाग्विशेषःच उत्तर मी देऊ शकेन. वत्सा, कदाचित तुला मान्य होणार नाही, परंतु सांगते, शास्त्राभ्यासानं तू सिद्ध झालास हे सत्य आहे. प्रत्येक शास्त्राचा निकष म्हणजे जीवनाची अनुभूती असते. ती अनुभूती घेऊन प्रौढ प्रगल्भ होऊन मग तिला भेटावंस. तीही कदाचित तुझ्या आगमनाची प्रतीक्षा करत असेल, पण अद्याप तो समय यायचा आहे. अर्थात तू माझ्याशी सहमत हो असा आग्रह नाही वत्सा. शास्त्राचे संदर्भ ग्रंथात असतात, परंतु जीवनात अर्थ घेऊन येतील तेव्हा त्या जीवनाला पूर्णता येते. तू परिपूर्ण पुरुष म्हणून तिच्याकडे जावंस, स्वतःला सिद्ध करावंस. पुरुष असला तरी तो स्वयंसिद्ध असावा लागतो, तेव्हाच ती स्त्री त्याचा सत्कार आणि सन्मान करते. विचार कर आणि मग आपली दिशा ठरव. माझे आशीर्वाद तुझ्यासाठी नित्य असणार आहेत वत्सा. माते, एक प्रश्न विचारावासा वाटला अनेकदा. इथे असलेल्या स्त्रिया ब्रह्मचारिणी आहेत, तशीच तूही आहेस? काही क्षण ती स्तब्ध होती. वर्मावर घात असावा. कालिदासही मौन होता. आरम परिसरात सायंकाल झाला होता. वातावरण धूसर होतं, मन अस्वस्थ होतं. अखेर कालिदास म्हणाला, माते क्षमा कर, परंतु इथून जाण्यापूर्वी मनातला प्रश्न विचारला. असू दे वत्सा, कालप्रवाहात जे प्रवाहित झालंय ते परतून येणार नाही. आता संदर्भ हवेत कशाला? कालिदास तिच्या चरणाशी नतमस्तक झाला. त्याच्या मनातली अधीर उत्सुकता मौन असली तरी तिला जाणवली, तिला आठवलं. ती म्हणाली, उज्जैनीच्या समीप असलेल्या एका ग्रामात माझा परिवार होता. वृद्ध श्वशूर होते, पतीचे दोन बंधू, एक बालक कुमारवयाच्या सीमेवरचा. आम्ही सारे विदिशा नगरीतले शिवमंदिर पाहायला आलो होतो. वेत्रवतीच्या किनाऱ्यावर असलेल्या नौकेत बसलो नौका विहारासाठी. अकस्मात आलेल्या झंझावाताने दिशा हरवली. नौकेला छेद लक्षात आला आणि आता पर्याय नव्हता.
लहरी लहरींवर आरूढ नौका अधिक हेलकावे खाऊ लागली. दिशाहीन नौका, भयग्रस्त होते सारेच. कुणालाही कळायच्या आत नौकेचा छेद वाढला आणि नौका बुडाली. कोण कुठे कुठे गेलं काही कळलं नाही. आज दोन तप झालीत, कुणीही भेटलं नाही. मी तू जिथे होतास तिथेच पडले होते. अरण्यातल्या आदिवासींनी मला सहकार्य केलं. पुढे आश्रम स्थापन केला. कुणाला जाऊन भेटावं असंही नव्हतं. राजा भोज, महाराज चंद्रगुप्त यांचं सहकार्य, या आदिवासींच्या सहकार्याने तेही मिळालं. आता आश्रम, गुरुकुल हाच माझ्या जीवनाचा आधार. तू इथून गेलास तरी कधीतरी परत ये. मी तुझी प्रतीक्षा करत राहीन. बोलता बोलता ती उठली. अंधार सावल्या गडद झाल्या होत्या. कालिदास बराच वेळ त्या अंधारात बसला. तमाला छेदत जाणाऱ्या प्रकाश मार्गावर त्याला जायचं होतं. विदिशात जाऊन विद्वत्वतीसमोर उभं राहायचं होतं. शास्त्रार्थात पराजित झालं तरी चालणार होतं, परंतु शास्त्रार्थ करण्याची योग्यता संपादन केली होती. अखेर आपल्यातलाही अहम, मनातून प्रतिशोध, आपल्याला ज्ञानार्जन करून हेच हाती बसलं नाही. वेदवतीकडे विदिशाला जायचं नाही. आणि खरोखरीच जर मनावर संयम असेल तर तिच्याबद्दल वाटणारी अनुकंपा, विवाह झाला असेल का तिचा, ह्या सतत मनाला व्यथित करणारा प्रश्न एकदा तरी सोडवायचा होता. उद्या एखाद्या नगरात गेल्यावर अनेक वधूपिते आपल्यापर्यंत येतील, काय सांगणार त्यांना? मी जो मातृगुप्त ज्याने असत्य बोलून भोजराजाच्या कन्येशी विवाह केला? नाही, असं होता कामा नये. आपण प्रथम तिच्याबद्दल जाणून घेऊ. का जाणायचंय? पुनर्विवाह अद्याप समाजात रूढपद्धती नाही. असं कुणी राजरीतीप्रमाणेही केलेलं नाही. तू स्मरण कर, एकतरी स्त्री जिने पुन्हा विवाह केलाय. त्याच्या मनातला प्रश्न त्याचा त्यालाच विचार करायला लावणार होता. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.